महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमा शेतीचा शोध स्त्रीने लावला असं म्हणतात आणि त्यामुळे सुरुवातीच्या काळात स्त्रीच प्रामुख्याने शेतीची मशागत करायची पण काळाच्या ओघात शेतीत प्रामुख्याने पुरुष शेतकरीच दिसायला लागले सोलापुरातील महिला शेतकरी मात्र याला अपवाद ठरल्यात सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील कातेवाडी येथील महिला शेतकरी ललिता वाघमोडे यांनी एका एकरात पंचेचाळीस क्विंटल मका पिकाचं उत्पादन घेतलंय ही किमया त्यांनी नेमकी साधली कशी पाहूयात या स्पेशल रिपोर्ट मधून ललिता वाघमोडे एक प्रयोगशील महिला शेतकरी अशीच त्यांची ओळख सांगता येईल याच कारण म्हणजे त्यांनी मका पिकाचं घेतलेलं विक्रमी उत्पादन माझे नाव ललिता धुळापा वाघमोडे तर मी आता सध्या माझ्या शेतात मध्ये मकाचं पीक घेतलेलं आहे आणि एकरी मी पंचेचाळीस क्विंटलचा उतार घेतलेला आहे तर लोक म्हणतात की मका केल्यानंतर मकावरती मका पीक येत नसतं पण मी आग, ह्याच्या अगोदर पण एकोणतीस गुंठ्यामध्ये तेहतीस क्विंटलचा उतार घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर गा माझ्या गायीना माझ्या घरी गायी असल्यामुळं चारा लागतो म्हणून ह्यासाठी पुन्हाही मकचच पीक मी करायचं ठरवलं आणि मका करून त्यानंतर लोक म्हणल्यानंतर मी लोकांकडे लक्ष दिलं नाहीये नांगरट केली लोटरलं लो मस्त मका पेरली आणि पेरल्यानंतर माझं बीज कायम अडवांटाच असतं कारण अठराशे रुपयाला बॅग भेटते म्हणून मी लोक पाचशे रुपयाची करते तसं मी नाही केले चार पैसे गेले तरी चालतील पण मला ह्या पिकाचा उतार चांगला मिळालेला आहे त्यामुळे मी अडवांटाच कधीच हे केलेलं नाहीये मक्याची लागवड करताना बियाणांची निवड करण्यापासून ते औषध फवारणी पर्यंत ललिता वाघमोडे अत्यंत सजग असतात दर्जेदार पिकाचं उत्पादन हवं असेल तर बियाण्याची निवड आणि फवारणी यात तडजोड करून चालत नाही असं ललिता सांगतात करायची तर आडवंटाचीच बॅग करायची माझ्या मिस्टरांना पण प्रेरणा बीज मधूनच म्हणजे बॅग आणायची कायमस्वरूपी बीज तिथूनच असतं आणि त्याच्यानंतर आडवंटाचं कसं आहे बुरकंड छोटा आहे आणि बिया जास्त आहेत आणि पाला पण एवढा जास्त निघत नाही तर मशागत केल्यानंतर एक आठवडाभर थांबून पेरणी केली त्याच्यानंतर पेरणी केल्यावर एक पाणी दिलं पाणी दिल्यानंतर उगवण झाली आणि उगवण झाल्यानंतर एक चार पानावर आलं ना तर आळीचं औषध मारायला सांगितलं होतं प्रेरणा बीज मधूनच सगळं म्हणजे हे केलं औषध कसं मारायचं काय करायचं कुठली खतं वापरायची तर त्यांनी सांगितलं की आळीचं औषध मारा मग कोराझेन मारलं चार पानावर आल्यानंतर त्याच्यानंतर बारीक बारीक फुल्या दिसायला लागल्या गवताच्या मग टिंजर मारलं टिंजर मारल्यानंतर दुसऱ्या पाण्याला लगेचच खत घातला सुरुवातीला मका पेरताना पंधरा पंधरा ह्याचा डोस दिला मका आ, आ, मक बरोबरच पेरला त्याच्यानंतर ह्याचा अठराशे चाळीस आणि युरिया घातला त्यानंतर मग मका मोठी झाली मोठी झाल्यानंतर पुन्हा एकदा आळीचं जास्त ही होऊ नये म्हणून थंडीचे दिवस होते पुन्हा एकदा कोराजन आळीचं औषध मारलं मग त्याच्यानंतर अजून गवत म्हटल्यासारखं वाटायला लागलं पुन्हा टिंजर मारलं टिंजर मारल्यानंतर टिंजर ह्या औषधामधून गवत तर जळतच पण मकाला टॉनिक ही मिळतं मग त्याच्यानंतर मका मोठी झाली मोठी झाल्यानंतर परत वाटलं की आपण आता कणसं मोठी होण्यासाठी काय करायचं तर वीस वीस झिरो आणि दहा वीस वापरलं त्याच्यानंतर फवारणी केली की कणीस मोठं व्हावं ह्यासाठी प्रेरणा बीज भिजभंडरामधूनच औषधानं फवारणी केली तर कणीस एवढं जोमदार आलं आणि ताटही जोमदार आलं तर आता सध्या मी दहा फूट एक मकाचं ताट आहे आणि मला वाटलं पण नव्हतं की एवढं मी उत्पन्न निघेल मला आणि एवढं हो हे होईल मी वीस क्विंटलच म्हणजे भाव हे धरून बसलेली होती पण पंचेचाळीस क्विंटल मी एका एकरामध्ये मकाचं पीक काढलं आणि तेवढं काढून ही जनावराला चारा ओल्याबरोबर सुक्याची ही गरज असते म्हणून त्यासाठी मी मुरघास करायचं नाही हे ठरवलं कारण काय की दोन पेंड्या कडबेच्या चार पेंड्या मक्याच्या वाळेल्या घाटल्या ओला थोडासा घास घाटला तरी जनावरांची वैरण खूप छान होऊन जाते त्यामुळं पाणीही पेतात आणि पोट भरून खातात हे जर जनावराला सारखा सारखा एकच चारा घातला तर त्यांनाही खाऊ वाटत नाही जसं आपल्याला वाटत नाहीये तसं त्या जनावरलाही खाऊ वाटत नाही म्हणून त्यासाठी आदलून बदलून जनावराला चारा मिळणं गरजेचं असतं म्हणून त्यासाठी प्रत्येक शेतकरीने म्हणजे जनावराला चारा करताना वेगवेगळ्या पद्धतीने केला पाहिजे शेती मी स्वतः एकटीच बघते एक छोटासा आधार म्हणून माझी मम्मी आहे माझ्याकडे म्हणजे माझी आई आहे आणि एकटी स्वतः बघते आणि मी अंगणवाडी शिक्षक आहे आणि अंगणवाडीतून सुटल्यानंतर म्हणजे मला पहिलं कधी शेतात जाईन आणि शेतीचं कधी बघेन असं होतं त्यामुळे मला कसं ती शेतीची शेती आवड निर्माण झाली तर प्रत्येक महिलेमध्ये अशी आवड निर्माण झाली पाहिजे